तुमच्या रोजच्या प्रवासात जर तुम्हाला भयपटासारखं वाटत असेल तर कदाचित तुम्ही पुण्याच्या नवले पुलावरून जात असाल. चला तर मग या पुलाच्या गूढ आणि भयानक इतिहासाकडे एक नजर टाकूया. कात्रज देहू रोड बायपासवरील हा महत्त्वाचा दुवा असलेला नवले पूल तुमच्या कल्पनेपेक्षाही जास्त गडद रहस्य लपवून ठेवतो. हा पूल नेहमीच विचित्र आणि दुःखद अपघातांचे केंद्रबिंदू राहिला आहे. स्थानिक लोक सांगतात, एकोणीसशे पन्नासच्या दशकात इथे एक गाव वसलं होतं, जिथून लाल मातीचा रस्ता दाट जंगलातून जायचा. अशी आख्यायिका आहे की रात्रीच्या वेळी एक भयानक बालक रस्त्यावर दिसायचा आणि प्रवाशांना अंधारात ओढून न्यायचा. जे लोक त्याच्या जवळ जायचे ते कायमचे गायब व्हायचे. एकोणीसशे नव्वदच्या दशकात जेव्हा पुलाचे बांधकाम सुरू होते तेव्हाही कामगारांनी काही विचित्र घटनांचे अनुभव सांगितले होते. भूतांची कुजबूज, अदृश्य हातांनी त्यांना ढकलणे आणि दुःखद अपघात यांनी बांधकाम स्थळाला ग्रासले आहे. पुण्यात राहणाऱ्या संतोष शिंदे यांनी याच पुलावर आपल्या प्रिय व्यक्तीला गमावल्याची हृदयद्रावक कहाणी सांगितली आहे. हा भूतकाळातील आत्म्यांचा सूड असेल का? तुम्ही भूतांवर विश्वास ठेवा किंवा नाही, पण एक गोष्ट नक्की, हा पूल हृदयविकारांच्या रुग्णांसाठी नाही. कारण सावलीत काय लपलं असेल हे सांगता येत नाही. याच नवले ब्रिजवरचा भुताटकीचा सत्य अनुभव ऐकण्यासाठी आजच भुतांच्या जगात या यूट्यूब चॅनेलला भेट द्या. चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.